नमस्कार मित्रांनो, तर आपण घोरवडेश्वर शिवमंदिर पुणे येथे ट्रेकिंगसाठी चाललेलो आहोत. तर तुम्हाला वरती ट्रेकिंग केल्यानंतर अशा प्रकारे मंदिर वगैरे दिसेल, तर तुम्ही तिथे मंदिरात जाऊन तिथे दर्शन वगैरे घेऊ शकता, पाया वगैरे पडू शकता. तर आम्ही एकदम खालच्या साईडला आलेलो आहोत आणि खालून तुम्हाला इथे दुसऱ्या साईडला एक मंदिर दिसेल जिथे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे आणि हे साधू महाराज तिथे जाऊन तपश्चर्या करत आहेत. तर एकदम खालील साईडनं म्हणजे एक मिडल वे आहे, तर त्या ठिकाणावरून तुम्हाला अशा प्रकारे व्ह्यू दिसेल. तर समोरूनच तुम्हाला तिथे मेट्रो स्टेशन वगैरे दिसेल, साईडलाच मिलिटरीच हे आहे आणि सध्या ह्या सीझनमध्ये एकदम फुलांचा बहर आलेला आहे. तर हे एकदम खाली पायथ्याच्या साईडला हे ट्रेकिंगसाठी प्लेस आहे. तर इथे तुम्ही टू व्हीलर वगैरे पार्किंग करू शकता आणि फोर व्हीलर फोर व्हीलरसाठी तीस रुपये फी आहे, तर टू व्हीलरसाठी अंदाजे वीस रुपये फीज आहे. काही लोक तिकडेच पाठीमागे पार्किंग वगैरे करतात, परंतु त्यामुळे रोडच्या साईडला ट्रॅफिक व्हायची शक्यता असते. जर तुम्हाला सेफ असेल तर या ठिकाणी करा. तसेच मित्र, सध्या एवढे हे फुलं बहरलेले आहेत की हे एकदम झेंडूच्या फुलासारखी फुलं वाटत आहेत, पण वातावरण एकदम निसर्गरम्य आणि मनमोहक आहे. तर एकदम सुरुवातीलाच खालून वरपर्यंत जाण्यासाठी हा सगळ्यात सोपा आणि स्टेप बाय स्टेप बाय स्टेपचा मार्ग आहे. तर खालीच तुम्ही तिथे घंटी वगैरे वाजवून वरती येऊ शकता. तसेच ज्यावेळेस तुम्ही खालून वरती येता त्यावेळेस निम्म्या ठिकाणी तुम्हाला एक असा बसण्यासाठी खूप भारी पॉईंट आहे. तर इथे ज्यावेळेस तुम्ही सकाळी लवकर येता तर तिथे बरेच जण लोक एक्सरसाइज वगैरे करत असतात, व्यायाम करत असतात किंवा काही जण वरून आलेले असतात ट्रेकिंग करून, ते इथे खाली बसलेले असतात. समोर तुम्हाला मेट्रो वगैरे दिसेल, जे आहे पुणे लोकलचे मेट्रो किंवा इतर ट्रेन वगैरे ही या ठिकाणाहून जातात आणि तेथील एरिया सदा म्हणजे ट्रेननी जाता येता भरलेला असतो. तसेच इथे काही ग्राउंड वगैरे दिसत आहेत, जे की राखीव ग्राउंड आहेत शक्यतो. तर वरून असे एकदम मनमोहक दृश्य वगैरे दिसत आहे आणि तुम्ही इथे मेडिटेशनसाठी पण बसू शकता किंवा एकदम शुद्ध हवा वगैरे घेऊन असं मन प्रसन्न होते. तर किल्ल्यावरती कि किल्ल्यावरती किंवा इथे गडावरती ट्रेकिंग करत असताना किंवा या मंदिराकडे जातानाच तुम्हाला असे ठिकठिकाणी एकदम बहरलेली फुलं दिसतील, जिथून तुमचा मोह असा जाण्यासाठीचा आवडणार नाही. तर हे महाराज आहेत आणि ते आता मी ज्यावेळेस वरती जाईल त्यावेळेस ते तिथं प्रार्थना करत होते किंवा ग्रंथ वगैरे हे ते त्याचं वाचन करत होते. तर किल्ल्यावरती दोन मंदिर आहेत, एक राईट साईडला गेला तर शिवमंदिर आहे आणि इकडं लेफ्ट साईडला आलं तर हे दुसरं मंदिर आहे. आणि हा इथला वातावरण एकदम भरलेलं आहे. आमच्यासोबत हर्षू होता, त्याचं एज आहे ॲटलिस्ट म्हणजे दोन वर्ष कंप्लीट झालेत पर आणि त्याचं हे पहिलंच ट्रेकिंग होतं. तर त्याला वरती जाण्यासाठी मोह काय आवरत नव्हता आणि तो हात सोडूनही चालायचा म्हणत होता. तर त्याला खूप मस्त एन्जॉयमेंट झाला आणि एकदम सिटीमध्ये घरात बसून एकदम रखडल्यापेक्षा असं बाहेरच्या निसर्गाच्या वातावरणात ज्यावेळेस त्याला आणलं त्यावेळेस त्याचा एक उत्साह वेगळ्याच प्रकारचा होता. तर आम्ही इथे मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे मित्रांनो. तर इथे बरेच जण पसायदान करत होते, काही जण प्रार्थना करत होते, काही जण ध्यानमग्न होते. तर मंदिरामध्ये पाणी वगैरे तुम्हाला खाली थोडंसं साठलेलं दिसेल. हे एकदम बाहेरून वातावरण आहे, एकदम हे पूर्णपणे दगडामध्ये कोरलेलं आहे किंवा गुहेसारखं आहे.
आणि आतमध्ये हे आहे <clears throat> म्हणजे शिवकालीन मंदिर आहे. तर एकदम भारी वाटत आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही व्यवस्थित दर्शन वगैरे घेऊ शकता. ज्यावेळेस सोमवार वगैरे नसेल किंवा इतर दिवशी शक्यतो इथं जास्त गर्दी राहत नाही, परंतु ज्यावेळेस एखादी एकादशी असेल किंवा दुसरं काही असेल त्यावेळेस इथे खूप गर्दी राहते. त्यामुळे तिथे त्यांनी येण्या जाण्यासाठी दोन लोकांच्या लाईन्स वगैरे ठेवलेल्या आहेत. तर हे एकदम वरून आम्ही मंदिराचं दर्शन घेऊन दुसऱ्या साईडला गेलो होतो, तर तिथून असं दृश्य दिसतंय. तर ह्याच्यावरती परत तुम्हाला ट्रेकिंगला जाण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागेल. तर आम्ही तिथून जात होतो, परंतु जसं पुढं जाईल तसा रस्ता तेथील खूप खडतर होता आणि आमच्यासोबतच हर्ष होता, त्यामुळे आम्ही एका एंडपर्यंतच गेलो आणि तिथून परत रिटर्न जायचं ठरवलं. तर हे मंदिराच्या साईडलाच आहे. तसेच इथं मंदिराच्या साईडला तुम्हाला एक पाण्याचं तलाव वगैरे दिसेल, टँक, त्याच्यामध्ये छोटेसे बेडकं होते आणि हर्षूला ते पाहण्याचा काही मोह आवरला नाही, त्यामुळे तो ते बघत होता. मग काय आम्ही तिथून परत रिटर्न चाललो. हर्षूला जातानाच मस्तपैकी वाटत होता, तो पळत होता. दोन्ही साईडने हे संरक्षण असल्यामुळे आम्ही त्याला थोडंसं हे सोडलं होतं, पण आम्ही त्याच्याच पाठीमागे होतो, त्यामुळे त्याचं काय एवढी रिस्क नव्हती. पण जर का तुमच्याकडे दुसरी लहान मुलं असतील तर त्यांना तुम्ही मात्र हे करा, नाहीतर हे होऊ शकतं. तसे मित्र जे मगाशी मी महाराज दाखवत होतो, तर आम्ही इकडच्या साईडला लेफ्ट साईडला आलेलो आहोत. तर इथे तुम्हाला असे मंदिर वगैरे दिसतील आणि तिथेच महाराज तपश्चर्या वगैरे करत होते. तर तुम्ही तिकडूनही मंदिराचं दर्शन वगैरे घेऊ शकता. तर हा व्ह्यू आपला लेफ्ट साईडनं आहे आणि इथूनही अशा प्रकारे मंदिराचं दर्शन वगैरे दिसत आहे. तर आता आम्ही रिटर्न चाललो आहोत. तर रिटर्न जाताना मला एका ठिकाणी मांजर वगैरे दिसलं, तर हर्षूला ते आवडलं होतं आणि हर्षू ते बघण्यासाठी तिथे थांबलं होतं. तर आम्ही परत रिटर्न येताना जो मगाशी एक पॉईंट दाखवला तिथं आम्ही थांबलो आणि तिथे थोडा वेळ बसलो होतो. परत एकदम खाली येताना एका ठिकाणी चौकासारखा भाग आहे, तर तिथं बसून आम्ही हर्षूचे फोटोशूट वगैरे केलं. तर इथून हे पाठीमागचा व्ह्यूज वगैरे खूप छान दिसतो आणि हे रिटर्न जाण्याची वेळ आहे. तर आम्ही सकाळी जवळपास साडेसात वाजता इथं आलो होतो. आठ वाजता आम्हाला वर जायला अर्धा पाऊण तास लागला. वरती जाण्यासाठीच खूप वेळ लागतो, पण ज्यावेळेस तुम्ही रिटर्न येता त्यावेळेस अगदी खूप फास्ट येतात. तर मग आम्ही एका ठिकाणी मिसळ खाण्यासाठी गेलो आणि हे आम्ही एक स्पेशल मिसळ मागवली होती दीडशे रुपयाची, जी हर्षूला वगैरे सर्वांना आवडली होती. तर हे सर्व झाल्यानंतर आम्ही घरी आलो. दिवसभर सकाळी दोन तीन तास हे वॉकिंग केल्यामुळे हे ते थकवा आला होता, तर दिवसभर मस्तपैकी झोपलो आणि परत बाकीचे घरातील कामे वगैरे केली. तर तुम्ही मित्रांनो असं आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा नक्कीच ह्या घोरावडेश्वर मंदिरला जावा. आणि इथे काय पुण्यातून जाताना तुम्हाला टोल वगैरे काही लागत नाही, विकेंडला गर्दी वगैरे असते, बट खूप इंटरेस्टिंग आहे आणि एक मेमोरेबल ट्रिप आहे. म्हणजे खूपच जास्त असं वर वगैरे चढायचं नाही किंवा खूपच हे कष्टदायक ही असं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ वगैरे कसा वाटला हे सांगा आणि तुमच्या काही डाऊट्स, कमेंट्स असतील तर व्हिडिओमध्ये नक्की कळवा. तुमचा अभिप्राय वगैरे नक्की द्या आणि तुम्ही जर कधी या मंदिराकडे गेला असेल तर तुमचं हे मत इथे नक्की कळवा. तर चला, आपण परत असे दुसरे नवनवीन व्हिडिओ इथे बनवूयात. बाय.